सुसाट वेगाने जाणाऱ्या नवीन महिंद्रा बोलेरो वाहनाने कवरनगर मार्गावरील वाहनांना दीपावलीच्या रात्री जोरदार धडक दिली. 21 ऑक्टोबरच्या रात्री फरशी स्टॉप ते कवरनगर मार्गावरील गझल बार समोर एका ॲक्टिवा दुचाकीला जोरदार धडक देऊन पसार झाले होते. दुचाकीवरील एक युवती गंभीर जखमी झाल्याने राजापेठ पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली होती. या दरम्यान पोलिसांनी युद्धपातळीवर त्या महिंद्रा बोलेरो वाहनाचा शोध घेण्यास सुरुवात केली. मात्र 3 दिवसांपर्यंत त्या वाहनाचा शोध लागू शकला नाही. वाहनाच्या शोधात पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांनी सर्व पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांना कामी लावले होते. तर राजापेठ पोलिसांनी शहरातील तब्बल 250 पेक्षा जास्त सीसीटीव्ही कॅमेऱ्याची पाहणी केली. सायबर पोलीस सुद्धा युद्धपातळीवर त्या वाहनाच्या शोधात लागले होते. अखेर तिसऱ्या दिवशी राजापेठ पोलिसांनी अथक परिश्रमानंतर वाहनाचा शोध घेतला. वडरपुरा लुंबिनी नगर राहणारा 24 वर्षीय रोहित रमेश नंदागवळी या महिंद्रा बोलेरो वाहन चालकाला ताब्यात घेतले. त्याच्याकडून 7 लाख रुपये किमतीचे बोलेरो वाहन सुद्धा ताब्यात घेण्यात आले. ही कामगिरी पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांच्या आदेशाने राजापेठ पोलीस निरीक्षक पुनीत कुलट यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक मिलिंद हिवरे, अमित बगतवार, डीबी पोलीस प्रमुख मनीष करपे व टीमने केले.
दिनांक 21/10/2025 रोजी रात्री 10:15 ते 10:30च्या दरम्यान दोन युवतींना एका बोलेरो कारने अपघात करून वाहन चालक ही गाडी घेऊन फरार झाला होता. सदर प्रकरणी पोलीस स्टेशन राजापेठ येथे गुन्हा दाखल होता. या प्रकरणामध्ये आरोपी वाहन चालकाचा किंवा वाहनाचा क्रमांक किंवा इतर डिटेल माहीत नव्हती. फक्त आपल्याला एवढंच माहीत होतं की पांढऱ्या रंगाची एक बोलेरो, नवीन बोलेरो गाडी त्याच्यामध्ये दिसत होती. आणि सदर प्रकरणामध्ये माननीय पोलीस आयुक्त Shri Chawariya sir, DCP zone 2 Shri Shyam Ghuge sir, DCP zone 1 sir Shri Ganesh Shinde sir आणि ACP Rajapeth Shri Sanjay Khatale sir यांच्या मार्गदर्शनामध्ये पोलीस स्टेशन राजापेठ येथील 3 पथक तयार करण्यात आले होते. तसेच सर्व पोलीस स्टेशनचे DB पथकसुद्धा आणि क्राईमचे पथकसुद्धा यामध्ये आरोपी आणि वाहन शोधण्यासाठी यामध्ये कार्यरत करण्यात आले होते. पोलीस स्टेशन राजापेठ येथील पथकाने मागील 3 दिवसात जवळपास 250पेक्षा जास्त CCTV footages check करण्यात आले होते आणि त्या कारचा मागोवा घेण्यात आला होता. आज मिळालेल्या हिंटवरून पोलीस स्टेशन राजापेठ येथील DB पथकाने लोणीवरून सदर आरोपी आणि वाहन ताब्यात घेण्यात आलेले आहे. सदर आरोपीवर पुढील कारवाई करण्यात येत आहे.